नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अक्षय तृतीयेला घरात आणा या 3 वस्तू, श्रीमंती तुमच्या घरात येणार आहे. मित्रांनो, हिंदू धर्मातील सगळ्यात मोठा सण अक्षय तृतीया, ज्याला 3.5 मुहूर्तांपैकी एक संपूर्ण मुहूर्त मानला जातो, असा हा शुभ मुहूर्ताचा दिवस, असा हा सगळ्यात मोठा दिवस अक्षय तृतीया. यावर्षी 30 एप्रिल 2025 वार बुधवारच्या दिवशी आहे. अक्षय तृतीया म्हणजे अक्षय पुण्याचा दिवस. अक्षय तृतीयेच्या दिवशी बरेचसे लोक मोठा सण म्हणून त्याला साजरे करतात. बऱ्याचशा ठिकाणी पितरांना तर्पण घास टाकला जातो. बऱ्याचशा ठिकाणी अक्षयचा कलश भरला जातो, घागर पूजली जाते. असा हा सण 30 एप्रिलला आहे. तर या अक्षय तृतीयेला आपण 3 वस्तू आपल्या घरात आणायच्या आहे आणि अक्षय तृतीयेला देवघरात ठेवून या वस्तूंचे पूजन करायचे आहे. या 3 वस्तू सुख, सौभाग्य, पैसा, बरकत आणि शांततेसाठी, समृद्धीसाठी आपल्या घरात आपल्याला ठेवायच्या आहेत. आता या वस्तू कोणत्या? तर या तिन्ही वस्तू माता लक्ष्मीच्या आवडत्या वस्तू आहेत. या वस्तू म्हणजे सगळ्यात आधी तुम्हाला वस्तू आणायची आहे ती म्हणजे कवडी. ती पिवळ्या रंगाची असेल तरी चालेल किंवा सफेद रंगाची असेल तरी चालेल. जी मिळाली ती 5 संख्येत ती कवडी आणायची आहे. दुसरी वस्तू तुम्हाला आणायची आहे ती म्हणजे सफेद रंगाचा पांढरा शंख. आणि तिसरी वस्तू आणायची आहे मोरपीस, मोरपंख. एक मोरपीस असला तरी चालेल. 5 कवडी, एक शंख आणि एक मोरपीस अक्षय तृतीयेला आपल्या देवघरात ठेवायचं. अगरबत्ती दिवा लावून हळद कुंकू अक्षत फुल वाहून त्यांचे पूजन करायचे आणि त्यानंतर कवडी आपल्या तिजोरीत ठेवायची, शंख देवघरात ठेवायचा आणि मोरपीस उत्तर दिशेला भिंतीवर लावायचा. या 3 वस्तू पूजा करून अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जर अशा घरात ठेवल्या आणि लावल्या तर आपल्या घरात सुख, सौभाग्य, समृद्धी, ऐश्वर, धनप्राप्ती, पैसा सगळं काही तुम्हाला मिळेल. नक्की करा, लाभ नक्की होतो. श्री स्वामी समर्थ.